श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भावी आमदार अभिजित आबा पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अभिजित आबा पाटील मित्र परिवार, पंढरपूर.
राज्यात मध्य पश्चिम महाराष्ट्रात सध्या जोरदार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झालेली असताना मराठवाड्याला मात्र अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. मराठवाड्यातील बहुतांश ठिकाणी समाधानकारक पाऊस नसल्याने धरणे अजूनही कोरडी असल्याचं चित्र आहे. पावसाळ्याचे 2 महिने संपले आहेत. आकडेवारीनुसार मराठवाडा विभागात 59% पाऊस झालाय, मात्र नद्या आणि धरणे अजूनही कोरडीच असल्याचं चित्र आहे. त्यातही परिस्थिती असताना पुढील 22 दिवस पावसाचा खंड राहण्याची शक्यता हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आल्याने मराठवाड्यात चिंतेची परिस्थिती आहे. जायकवाडी अवघ्या 7.88%वर. सध्या जायकवाडी प्रकल्पात अवघा 7% पाणीसाठा आहे आणि या धरणसाठ्यात हळूहळू वाढ होत असली तरी सिंचनासह शेती आणि पिण्यास किती दिवस हे पाणी पुरेल याची शंका आहे. मराठवाडा विभागात 11 मोठे, 75 मध्यम तर 749 लघु प्रकल्प आहेत. गोदावरी, तेरणा, मांजरा, रेणा नदीवर 42 बंधारे आहेत. एकूण 877 प्रकल्पांमध्ये अवघा 20% जलसाठा आहे आणि त्यामुळे लघु आणि मध्यम प्रकल्प दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.